तर नमस्कार मित्रांनो, बघू शकता आता आम्ही चाललेलो आहो मसलीला. आज मसलीला खेळ आहे, नागपूर जिल्हा वर्सेस चंद्रपूर जिल्हा. तर आम्ही चाललेलो आहो. बघा, आभाळ पण खूप मांडलेला आहे आणि हवा पण खूप सुटलेली आहे. अशा प्रचंड आम्ही वातावरणामध्ये आता मसलीला तुम्हाला पट दाखवण्यासाठी आता आम्ही चाललेलो आहोत. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा, संपूर्ण याच्यामध्ये जोड्या वगैरे सुटताना आणि नेताना दाखवलेले आहेत. संपूर्ण ब्लॉग बघा. तर बघा मित्रांनो, आता इकडे तिकडे जोड्या म्हणजे सुटतात, तिकडे नेणे आता सुरू आहे. तुम्हाला दिसत असतील स्क्रीनवरती. आता जोड्या तिकडे नेतात, तिकडे म्हणजे जाणे जोड्या नेणे म्हणजे सुरू आहे. तर बघा, संपूर्ण ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता आता इथे जे दुसरी जोडी आहे ते पण तिकडे जाण्यासाठी आता तयार आहे. बघा, आता सर्वजण तिकडे जाऊन राहिले, सर्वजण आपली जोडी तिकडे नेऊन राहिले. तर आज म्हणजे गर्दी वगैरे खूप होती लोकांची, आभाळ वगैरे म्हणजे पावसाचा जसा मोसम होता, पण पाऊस नंतर आला घरी जायच्या वेळेस आम्हाला. बघू शकता आता तिकडे हे जोडी नेणे म्हणजे मित्रांनो सुरू आहे. तर मित्रांनो दोन्ही जोड्या आता तिकडे जोड्या सुट्टे तिकडे गेल्या, पण आता प्रचंड उत्सुकता लागलेल्या शंकरपट प्रेमींनी की दोन्ही जोड्या कधी सुटतात आणि बघा कोणाचा विजय होते ते पाहण्याची आतुरता पटप्रेमींमध्ये लागलेली असते. तर तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, बघा कसे सर्वजण आपल्या आपली जे रोजची जागा आहे तिथं जाऊन प्रॉपरली उभे होतात, कुणालाही कोणताही त्रास देत नाही. आपल्या रोजच्या जागेवरती ते पट बघण्यासाठी जात असतात. एकदम ग्रामीण भागात प्रचंड आवड आहे शंकरपटाची. लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत अगदी खूप लोक रोजच आपले काम व आपले कामधंदे सर्व आपटून रोज पटावरती आपल्या रोजच्या जो पट बघण्यासाठी येत असतात. तर बघा, कोणी जाळीखाली बसला आहे तर कोणी उभे, म्हणजे सर्वजण बसून आहेत. तर बघा संपूर्ण तुम्ही हा आता ब्लॉग बघा. तर मित्रांनो आता वेळ संपलेली आहे, कारण की आता जोड्या सुटलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता की आता दोन्ही एकदम जोड्या एकदम संपूर्ण आपल्या परीने प्रचंड वेगाने इकडे येत आहेत. बघू शकता तुम्ही स्क्रीनवरती. आपला कॅमेरा थोडा हालत आहे, कारण की रोज पण लोक समोर येत असतात कॅमेऱ्याच्या जोड्या सुटल्याबरोबर. बघा, तर बघा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला शेअर करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये अवश्य कळवा. बघा आता कोण जिंकते याचा सर्व लोकांकडे मित्रांनो आता लक्ष लागलेलं आहे, कोणती जोडी जिंकणार आहे. एकदम संपूर्ण आपल्या परीने संपूर्ण दोन्ही ड्रायव्हर एकदम उत्कृष्ट पद्धतीने जोड्या हाकलत आहेत. नेमका विजय कोणाचा होती तर ते तुम्ही आता बघा. हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा, लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि पटाचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो आता कोण जिंकते तर बघा तुम्ही.
आणि त्याच्यानंतर मित्रांनो, आम्ही जिंकलेल्या जोडींची आम्ही मुलाखत वगैरे घेतली, फोटो वगैरे काढले आणि आपल्या गावाकडे आम्ही निघून आलो. कारण की पावसाचं खूप म्हणजे मोसम झालेला होता, आभाळ खूप मांडलेला होता. आम्ही लवकरात लवकर आपली मुलाखत आटपली आणि सर्वजण आनंदात होते. सर्वांची जोडी जिंकली. हे पहिल्यांदाच मसली शंकरपटामध्ये आले ग्रामीण भागातून. तर यांची संपूर्ण आपण प्रवास जाणून घेतला. संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, जाऊन बघा. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला तो आम्हाला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशाच शंकरपटाचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर हा संपूर्ण ब्लॉग झाला, तुम्हाला दिसत असेल आभाळ वगैरे मांडला आहे. तर आम्ही आमच्या आता गावाकडे निघालो, कारण की खूप वेळ झाली होती. तर आम्हाला लवकर जायचं होतं म्हणून आम्ही आज लवकर निघालो. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद तुम्हा सर्वांचे.